नमस्कार, Ganesh Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सोलापूर, धाराशिव, लातूर व नांदेड या शहरांतील, जिल्ह्यांतील विविध MSFच्या आस्थापनाबद्दल सदर माहिती. आता आपण प्रथम पाहू सोलापूर जिल्ह्यातील आस्थापनांची माहिती घेऊ. सोलापूरमध्ये आस्थापना आहेत आठ. तिथे रेल्वे प्रोटेक्शन फोर्स सोलापूर. इकडे समोर जे संख्या दिसत आहे ते एवढे जवान आहेत तिथे महाराष्ट्र सुरक्षा बलचे. Railway protection force Solapur RPF, Indian oil corporation terminal Solapur, bank of India currency chest, Subhash Chowk Solapur आणि रिजनल फॉरेन्सिक लॅबोरेटरीज सोलापूर. पुढे पाहू सोलापूर airport, district and session court Solapur, doctor Vaishampayan Smriti government medical college Solapur. ह्या आहेत सोलापूर जिल्ह्यातील आठ आस्थापना. याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. काही आस्थापना वाढल्या असतील तर काही एखादी आस्थापना कमी झाली असेल. याच्या व्यतिरिक्त काही बदल नसणार आहे. आता पाहू धाराशिव जिल्ह्यातील आस्थापना. धाराशिव जिल्ह्यात जास्त आस्थापना नाहीत, फक्त दोन आस्थापना आहेत. Renew wind energy private limited, Chandwad dist Dharashiv site, renew wind energy private limited, Tuljapur dist Dharashiv site. या दोन आस्थापना आहेत धाराशिव जिल्ह्यातल्या. ते व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच विविध महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या माहितीबद्दल आपण यावर व्हिडिओ टाकणार आहोत. तर आता आपण पाहूयात लातूर जिल्ह्यातील आस्थापना. लातूरमध्ये जास्त आस्थापना नाही आहेत. महाजेनको 60 MW Sindala solar project, Ausa dist Latur, Latur city municipal corporation आणि गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज लातूर या तीन आस्थापना आहेत लातूर जिल्ह्यामध्ये. याच्यामध्ये काही आस्थापना वाढू शकतील, कारण नवीन नवीन आस्थापना MSFकडे येत आहेत. तर तुम्हाला बदली वगैरे करायची असेल, ही माहिती तुमच्या. आता आपण पाहू नांदेड जिल्ह्यातील आस्थापना. बऱ्याच मुलांची कमेंट आल्या त्या, नांदेड जिल्ह्याबद्दल माहिती टाका. परंतु नांदेडमध्ये सुद्धा आपल्याकडे एक आस्थापना आहे महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये. ही माहिती खरी आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त एक दोन आस्थापना असू शकतात. पण सध्या मिळालेल्या माहितीनुसार एक आहे नांदेड वाघाला सिटी म्युन्सिपल कॉर्पोरेशन नांदेड. हे व्हिडिओ जर आवडले असेल, माहितीपूर्ण वाटले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन.